पितृपक्षातील नवमी म्हणजेच आज अविधवा नवमी आहे आणि आजच्या दिवशी काय केलं जातं हे थोडक्यात आपण समजून घेऊ. ज्यावेळेस एखादी स्त्री तिचा पती जिवंत असताना निधन पावते, अशा वेळेस त्या स्त्रीला जर मुलं असतील तर त्या मुलांनी आपल्या आईसाठी श्राद्ध घालायचं असतं. श्राद्ध घालायचं म्हणजे नेमकं काय करायचं आजच्या दिवशी, तर एखाद्या सवाष्ण स्त्रीला घरी बोलवून तिला जेवू घालावं. त्यानंतर तिला जर समजा साडी किंवा सौभाग्य अलंकार भेट म्हणून देता आले तर ते द्यावेत. काही भेटवस्तू जर समजा यथाशक्ती देणं शक्य असेल तर त्या द्याव्यात, नमस्कार करावा. आणि ही गोष्ट आपल्याला अविधवा नवमीच्या दिवशी करायची असते. जर समजा त्या स्त्रीला मुलं नसतील तर तिचा पती हयात आहे, त्या पतीने ही गोष्ट करावी. जर मुलं हयात आहेत तर त्या मुलांनंतर त्यांच्या मुलांनी म्हणजे आपल्या आजीसाठी मात्र ही कृती करायची नसते. ठीक आहे, तर आज अविधवा नवमी आहे. जर समजा कोणाच्या घरी असं काही असेल तर त्यांनी आजच्या दिवशी हे उपाय करावेत. ShirishKulkarni.